या चिवड्याकडे बघून वाटतंय का की आपण हा घरी केलाय? बाजारात मिळणारे काही पदार्थ बघून अवघड वाटतात, पण खरं सांगू, करायला खूप सोपे असतात. आता हा चिवडा तुम्ही पॅकिंग करून कोणाला गिफ्ट केला तर त्यांना कळणार पण नाही की तुम्ही हा घरी केलाय. हुबेहूब दिसायला तसाच आणि चवीला सुद्धा मार्केटमध्ये मिळतो तसाच. याला म्हणतात दालमोठ. या चिवड्याचा प्रकार बाहेर खूप महाग मिळतो, पण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कमी खर्चात सहज करू शकतो. नेहमीच्या चिवड्यापेक्षा काहीतरी वेगळं करायचं असेल तर हा चिवडा करून बघा, तुमची मुलं तुमच्यावर खुश होतील. अगदी रोज उपलब्ध असलेले जिन्नस वापरून करता येतो. रेसिपी म्हणाल तर खूप खूप सोपी आहे, चला करूया. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात आज आपण लहान मुलांसाठी मधल्या वेळेत खाता येईल असा मस्त नमकीनचा एक प्रकार बघतोय. जसं की आपण फरसाण घरी मुलांना घेऊन येतो, तसंच एक Namkeen किंवा एक स्नॅक्सचा प्रकार ज्याला मारवाडीमध्ये दालमोठ असं म्हटलं जातं. खरं तर मला आठवतंय, माझी आई मी लहान असताना पण अशा पद्धतीचं एक स्नॅक किंवा एक चिवडा करून ठेवायची. थोडासा वेगळ्या पद्धतीचा होता, पण याला दालमोठ म्हणतात हे मला माहिती नव्हतं. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघून घेऊयात. आणि हे जे दालमोठ आहे ना, लहान मुलंच नाही तर मोठी माणसंसुद्धा आवडीने खातील. बाहेर खूप महाग मिळतं, आपण घरी अगदी कमी खर्चामध्ये तयार करू शकतो. तर त्यासाठी आधी इथं आपण ज्या काही गोष्टी तळणार आहोत ना, त्या कोणत्या कोणत्या आहेत त्या आधी बघूयात. तर इथं मी घेतलाय अख्खा मसूर. तर 1 कप मसूर घेतला, त्याला 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ चोळून धुतलं, कारण त्याच्यावर एक पावडर असते ना, ती निघून जायला पाहिजे. स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये पाणी घातलं, अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आणि याला रात्रभर किंवा 7 ते 8 तास सोड्याच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचं. सोड्याच्या पाण्यात भिजत ठेवल्यामुळं काय होतं, तो ज्यावेळी आपण तळतो त्यावेळी तो छान खुसखुशीत होतो, कडकडीत लागत नाही. तर हा मसूर घेतलाय, त्याचसोबत इथं मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडे मगजबी, थोडेसे काजू असे पाकळ्या करून घेतलेत आणि थोडेसे बदामसुद्धा असे अर्धे अर्धे 2 पाकळ्या करून घेतलेले आहेत या प्रकारे. तर इथं आपण काजू, बदाम, मगजबी, शेंगदाणे याचं प्रमाण जसं पाहिजे तसं घेऊ शकतो. तुम्हाला जर हे काजू बदाम घालायचे नाही आहेत, मगज घालायचे नाही आहेत, तर फक्त शेंगदाणेच तुम्ही थोडेसे वाढवून घेतले तरी चालतील. आता दालमोठचं आपण डाळ आणि बाकीचं साहित्य बघितलं. आता आपल्याला शेव करून घ्यायची. त्यासाठी इथं मी 2 कप हिरा बेसन घेतलंय. हिरा बेसन म्हणजे एकदम बारीक बेसन, किंवा तुम्ही साधं बेसन पण वापरू शकता, पण हिरा बेसन असेल तर शेव छान खुसखुशीत होते. बेसन, चवीपुरतं मीठ आणि अगदी 2 चिमूट हळद. त्याचसोबत याला छान अशा चवी म्हणजे चटकदारपणा ॲड करण्यासाठी आपण काही मसाले घेतलेले आहेत. अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा साधं मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर, पाव ते अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा चमचा धनेपूड, 2 चिमूट हिंग आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर. किंवा इथं आपण जे काही मसाले घेतलेले आहेत, मीठ आणि काळं मीठ सोडून ज्या बाकीच्या ज्या चवी आहेत ना, हिंगाची असेल, आमचुराची असेल, तर ती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडीफार कमी जास्त करू शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण जी डाळ भिजत घातलेली आहे ना, ती डाळ चांगली निथळून घ्यायची, खूप पाणी याच्यामध्ये ठेवायचं नाही. तर ही डाळ आहे ना, ही आपण एक 15-20 मिनटं अशी चाळणीवर निथळायला ठेवू. तर डाळ आपण चांगली निथळून घेतली आहे. आता एका कॉटनच्या कपड्यावर ही डाळ पातळ पसरवायची, एकदम पातळ थर द्यायचा. तर डाळ आपण पातळ पसरवून घेतली. आता याला फॅन खालीच अर्धा ते पाऊण तास सुकायला ठेवायचं. अगदी खूप अशी कोरडी करायची नाही, फक्त याच्यावर जे पाणी असतं ना ते सुकून गेलं पाहिजे. तर आपली डाळ सुकते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. तर पहिल्यांदा आपण यासाठीचा मसाला करून घेऊ. एका बोलमध्ये सगळे मसाले एकत्र काढायचे आहेत. मिरची पावडर, हिंग, धणेपूड, जिरेपूड, जिरे भाजून मग त्याची पावडर करायची आहे. गरम मसाला, आमचूर, साधं मीठ आणि काळं मीठ. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे. तुम्हाला याच्यात एखादा मसाला कमी करायचा आहे, वाढवायचा आहे तरी पण चालेल. तर आपला हा दालमोठचा मसाला तयार झाला. तर मसाले तयार झाले. आता यासाठी लागणारी बारीक शेव करायची. तर आपण बेसन घेतलं आहे, त्यामध्ये मीठ घालूयात चवीपुरतं, हळद, 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे. हे जे तेल आपण यामध्ये घातलं आहे हे सगळ्या बेसनाला चांगलं चोळून घ्यायचं, म्हणजे शेव सगळीकडनं छान एकसारखी खुसखुशीत होते, एकसारख्या रंगावर तळली जाते. तर तेल आपण याच्यात मिसळलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि याला मळून घ्यायचं. खूप पातळ करायचं नाही किंवा अगदी पण घट्ट ठेवण्याची गरज नाही आहे, पण फक्त लक्षात घ्या आपल्याला गुठळ्या न होता याला मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, याला मी मळून घेतलं आहे. खूप पातळ केलं नाही, असं थोडंसं असं सॉफ्ट ठेवलं आहे, खूप घट्ट पण नाही, खूप पातळ नाही. तर आपण 2 कप बेसन घेतलं होतं, त्यासाठी मला अर्धा कप पाणी लागलं. आता याला थोडंसं तेल लावून घेऊयात, म्हणजे हे सुकणार नाही. हे बघा, तुम्हाला कळत असेल याची कन्सिस्टन्सी कशी आहे. असा मऊ मऊ गोळा करून घ्यायचा आहे. याला तेल लावून घेतलं, याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला 10 मिनिटासाठी भिजत ठेवू. तर आता आपण मसूर धुवून वाळत घातलाय, चांगला वाळायला आलेला आहे. शेवेचं भिजत ठेवलं आहे. आता आपण तळायला सुरुवात करू. तर पहिल्यांदा आपण हे जे नट्स घेतलेत ना ते तळून घ्यायचे. तर इथं मी तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यावर अशी एक जाळी ठेवलेली आहे आणि गॅस एकदम कमी करायचा आणि याला फ्राय करायचं.
तर हे बघा, थोडंसं ठेवलं, याला असं परतायचं आणि वर काढायचं, म्हणजे अंगावर पण उडत नाही. तर हे बघा, आपले हे मगजबी अगदी अर्ध्या एक मिनिटातच तळून झाले. यांना फार तळण्याची गरज नाही आहे. तर यांना चांगलं निथळून घेतलं आहे. आता याला मी एका जाळीवरच काढून घेते, म्हणजे काय जास्तीचं तेल निथळून जाईल. आणि याला एका ताटावर असं निथळायला ठेवते. खाली मी ताट ठेवलं आहे, त्यावर निथळायला ठेव. आता याच प्रकारे आपण काजू पण तळूयात. काजूसुद्धा तळायला फार वेळ लागत नाही, अगदी अर्ध्या मिनिटामध्ये तळून होतात. हलक्या तांबूस रंगावर तळायचे. तर हे बघा, काजू तळून झालेले आहेत. याला पण या जाळीमध्ये काढून घेऊ. आता बदामाचे काप तळूया. तर बदाम फ्राय झाले, याला हे काढून घेऊ. आणि आता शेंगदाणेसुद्धा चांगले कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तर शेंगदाणेसुद्धा छान साल तडकेपर्यंत कुरकुरीत तळले गेलेले आहेत. याला पण या नट्समध्येच काढून घेऊ. तर आपलं तळून होईपर्यंत आपलं शेवेचं पीठ पण चांगलं भिजलेलं आहे. हे बघा या प्रकारे. आता आपण काय करू, याची शेव पाडून घेऊ. तर इथं मी आपला जो चकलीचा साचा किंवा सेवेचा जो सोऱ्या असतो ना, त्याला बारीक शेवेची चकती लावून घेतली, कारण दालमोठमध्ये जी शेव असते ना बारीक असते, थोडी मोठी पण चालेल, पण आपली जी जाड शेव असते ना एकदम तेवढी बारीक नको. तर आपण काय करूया, याला या साच्यामध्ये भरून घेऊ. चांगलं दाबून भरायचं आहे, म्हणजे हवा राहत नाही आणि एकसारखा घाणा पडतो. तर साचा आपण बंद करून घेतलाय. तर आता तेल आपलं तापलेलंच आहे, फक्त त्याला व्यवस्थित तापलंय का नाही बघायचं आहे. तर हे बघा, गोळा टाकला ना की बबल्स येऊन तो पटकन वर येतोय, याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलंय. शेव सोडत असताना गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे आणि शेव सोडून घ्यायची. आणि इथं आपल्याला खूप जाड नाही, अगदी पातळ पातळ घाणे पसरवून घ्यायचे. एक घाणा पसरला, आता मात्र गॅस आपण मध्यम करू. घाणा सोडून झाला की गॅस मध्यम करायचा. शेव थोडीशी सेट होऊन द्यायची, म्हणजे थोडी कडक होऊन द्यायची. शेव थोडी सेट झाली की दोन्ही उलथानाचा, झाऱ्याचा, चमच्याचा आधार घ्यायचा आणि उलटवायची, म्हणजे तेल अंगावर उडणार नाही. तर हे बघा, शेवेचे बबल्स कमी झालेले आहेत, रंगसुद्धा हलका बदलला आहे, खूप पण अगदी तांबूस तळायची नाही. बबल्स गेले याचा अर्थ याच्यातलं पाण्याचं प्रमाण संपलं. शेव चांगली निथळून घ्यायची. आता मी नट्स काढून ही चाळणी मोकळी केली आहे, यावर ही शेव काढून घ्यायची आणि ताटावर निथळायला ठेवायची, म्हणजे मग जास्तीचं तेल खाली निथळून जाईल. अशाच प्रकारे आपण उरलेली सगळी शेव तळून घेऊया. तर इथं आपण सगळी शेव तळून घेतली, या चाळणीवर आपण अशीच निथळायला ठेवूया. आणि दुसरीकडे आपला मसूरसुद्धा साधारण एक सुकायला ठेवून पाऊण तास झालेले आहेत. आता मसूर बघा ओला आहे, पण जे वरचं वरचं पाणी असतं ना ते सुकलं गेलेलं आहे. तर हा मी फॅन खाली आतमध्ये सुकायला ठेवला होता, कारण इथं जर फॅन लावला तर तुम्हाला व्हिडिओ नीट ऐकायला येणार नाही.
तर आपला मसूर आता जसा पाहिजे तसा सुकलेला आहे, तळून घेऊयात. आता मसूर तळताना सुद्धा तेल आपल्याला मध्यम तापवून घ्यायचं आहे. तर आपण एक मसूर टाकून बघू. तर हे बघा, हा मसूर टाकला की बबल्स येतात आणि मसूर खाली राहतोय, पण असा पटपट पटपट तळला जातोय. याचा अर्थ मसूर तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता मी परत अगदी पहिल्यासारखंच याच्यामध्ये जाळी ठेवते आणि त्यामध्ये एक एक मूठ मसूर टाकते आणि तो तळून घेणार आहे. फक्त ना अशी ढाल असावी, कारण कधी कधी काय होतं, पाणी जर जास्त राहिलं तर मसूर उडू शकतो. गॅस एकदम कमी करायचा आणि याला असं ठेवून द्यायचं. तर हे बघा, याला असा फेस येतो, तो थोड्या वेळानं कमी होईल. याला मी थोडं हलवून घेते. थोडेसे बबल्स कमी झाले की मग मसूर काढून घेऊ. म्हणजे काय आहे की मसूर टाकला की थोडा वेळ एक गॅस एकदम कमी करायचा, अगदी एक 15-20 सेकंड याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे असं फक्त धरून ठेवायचं आणि त्यानंतर गॅस कमी करायचा, झाकण काढायचं आणि याला तळून घ्यायचं. तोपर्यंत तळायचं जोपर्यंत मसूर असा तरंगून येत नाही आणि त्याचं साल तडकत नाही. तर हे बघा, मसूर असा तेलामध्ये आहे पण असा शांत झालेला आहे, अजिबात चुरचूर आवाज येत नाही. याचा अर्थ याच्यातलं मॉइश्चर पूर्ण निघून गेलेलं आहे. हे बघा, असं छान खुळखुळ आवाज येतोय. याच्यापेक्षा जास्त तळू नका, नाहीतर मसूर कडक होईल आणि दाताला कडक लागेल. आता याला मी चांगलं निथळून घेतलंय. याला सुद्धा मी आधीच्या चाळणीमध्ये निथळून घेते. तर अशाच प्रकारे आपण उरलेला सगळा मसूर तळून घेऊ. तर तेल मध्यम तापवून घ्यायचं आहे, त्याच्यामध्येही जाळी ठेवायची, मूठभर मसूर टाकायचा, खूप टाकायचा नाही. आणि मसूर असा तडतड उडतो, त्यामुळं सुरुवातीचे 15-20 सेकंद याच्यावर असं झाकण धरायचं, म्हणजे ढाल धरायची, म्हणजे त्या उडून आपल्या अंगावर उडणार नाही. हे बघा, आता थोडा वेळ झाला, याच्यातले बबल्स कमी होतात, हा उडायचा थोडा कमी झाला की मग गॅस आता मध्यम ठेवूयात आणि याला असं बबल्स कमी होईपर्यंत किंवा थोडं शांत होईपर्यंत तळून घेऊ. तर हे बघा, आपला सगळा मसूर तळून झालेला आहे. याला मी जाळीवर काढून ठेवलंय आणि छान मसूर कुरकुरीत तळला गेलाय. तर मसूर भिजवत असताना आपल्याला त्याच्यामध्ये थोडासा बेकिंग सोडा म्हणजे आपला खाण्याचा सोडा घालायचा आहे. 1 कप मसूरला अर्धा चमचा सोडा घालायचा आणि मग भिजत ठेवला ना की त्या मसूर एकदम हलका फुलका होतो आणि तळल्यानंतर कडक होत नाही. तर आपण सगळे जिन्नस तळून घेतलेले आहेत. आता दालमोठ बनवून घेऊ. तर आपण सगळे साहित्य चांगलं तळून घेतलंय. आता पहिल्यांदा जी शेव आपण तळून घेतली आहे ना, तिला असं थोडंसं चुरून घ्यायचं. खूप बारीक नाही करायचं, हलक्या हाताने चुरा करायचा. यामध्येच आपण हे ड्रायफ्रूट्स किंवा नट्स जे तळले ते टाकूया आणि तळून घेतलेली डाळ घालायची. आता यामध्ये आपल्याला हा मसाला घालून घ्यायचा आहे. थोडा मसाला घालायचा, याला मिक्स करायचं.
वाटतंय ना अगदी आपण मार्केटमधनं आणतो अगदी तशीच. आता हा मसाला आपण घातला, मी अजून उरलेला मसाला घालते. तर इथं मसाला असा थोडा थोडा घालायचा, मिसळायचा आणि जर तुम्हाला वाटलं की काहीतरी कमी आहे, काहीतरी जास्त आहे, तर त्याप्रमाणे तो मसाला तुम्ही पाहिजे तर टेस्ट करून वाढवू शकता. तर ही दालमोठ आहे ना, डाळ हलकी गरम असताना मसाले मिसळायचे आणि आता ही तयार झालेलीच आहे, फक्त हिला संपूर्ण गार करायचं आणि मग शक्यतो करून काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. काचेची अशी बरणी जी हवाबंद असते, जिच्यामध्ये बाहेरची हवा जात नाही, त्यामुळं मग ही जी काही फरसाण आहे, नमकीन आहे, दालमोठ आहे, ती कुरकुरीत तशीच राहते. ही जर तुम्ही एकदा करून ठेवली ना तर महिनाभर आरामात टिकते, काहीसुद्धा होत नाही. घरीच आपण चांगल्या तेलामध्ये केलेली आहे, त्यामुळं वास वगैरे सुद्धा येत नाही. पण मी तुम्हाला खात्रीने सांगते, तुम्ही जर एवढ्या प्रमाणात केली ना 8 दिवसात संपेल, फार दिवस राहणार नाही, इतकी चवीला चांगली होते. यातली चांगली गोष्ट म्हणजे बाजारामध्ये जे मिळतं ते आपण आहे तसं खातो, पण यामध्ये तुम्हाला कधी कधी आंबट जास्त हवं आहे, साखर जास्त पाहिजे किंवा साखर घालायची आहे, तिखट वाढवायचं आहे, पाहिजे तसं मसाल्यांचं प्रमाण कमी करू शकता. तर अशा प्रकारे आज आपण इथं ही दालमोठ कशी करायची ते बघितलं. सगळ्या गोष्टी आपण घरीच केलेल्या आहेत आणि अगदी स्वस्तात मस्त तयार झालेली आहे, बाहेर खूप महाग मिळते. करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.